जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण पब्लिक्स मोटर्समध्ये आलेलो आहे. पब्लिक्स मोटरमध्ये जो स्टॉक आहे लो बजेट असा स्टॉक आहे, छोटा स्टॉक आहे, किमती व्यवस्थित आहे. तर आपण म्हटलं इथं शूट करू. तर इथं ज्या गाड्या आहे 1 2 3 4 5 6 अशा गाड्या आहेत. तर ह्या गाड्याचा व्हिडिओ आपण आज शूट करतोय. सोबतच ह्या गाड्याची जी डिटेल आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचून देऊ. तर एक एक करून आपण गाडी बघू, सोबत त्या गाडीची डिटेल देऊ. जर तुम्हाला ती गाडी खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शन चेक करायचं. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आणि ॲड्रेस मिळेल. ॲड्रेसचं जाऊ द्या, बट नंबर 100% मिळेल. तर मित्रांनो चला व्हिडिओला करूया सुरुवात. बट जे कोणी आपला व्हिडिओ पाहताय बट सबस्क्राईब केलं नाही आहे त्याने प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे ज्यावेळी व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओला करूया सुरुवात. तर व्हिडिओची सुरुवात मी वेगनारपासून करतोय. तर व्हाईट कलरमध्ये वेगनार आहे, तुम्हाला एक वेळ गाडी दाखवून देतो. त्याच्यानंतर इथं जे भाऊ आहे ते आपल्याला त्या गाडीची डिटेल देतील. तर MH 20मध्ये ही वेगनार आहे. मॉडेल कोणतं आहे?
14चं आहे.
14चं, 2014चं वेगनार मॉडेल आहे मित्रांनो. MH 20 white कलरमध्ये गाडी आहे. खुलली का?
हां.
तर हे सॉरी बरं का, हे आहे गाडीचं आतमधलं dashboard, interior condition, back seat condition. गाडी पेट्रोल आहे ना?
हो, पेट्रोल.
ओके, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014चं मॉडेल आहे म्हणतात. वेगनार LXI हे मॉडेल आहे. भाऊ
ही गाडी औरंगाबाद पासिंग आहे, MH 20. हिचे 14चा मॉडेल आहे आणि 3,45,000 आम्ही ऑफर ठेवलेली आहे गाडीची. बाकी
ऑनर वगैरे काय?
ऑनर काय, ती फर्स्ट ऑनर गाडी आहे.
फर्स्ट ऑनर गाडी.
हां.
तर मित्रांनो 2014ची गाडी, फर्स्ट ऑनर अशी गाडी आहे. 3,45,000, 3,45,000 ऑफर दिलेला आहे गाडीचा.
दुसरी एक करू.
तर तुम्ही वेगनार पाहिली, आता आपण नेक्स्ट गाडी पाहतोय. तर नेक्स्ट आहे SX4 VXI model आहे. खुलली का?
MH 01मध्ये गाडी आहे. गाडी छान अशा कंडिशनमध्ये मित्रांनो. गाडी तुम्हाला आतमधनं दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर हे गाडीचं आतमधनं कंडिशन आहे. सीट कंडिशन, डॅशबोर्ड वगैरे, AC, music system हे काही तुम्हाला मिळणार आहे गाडीमध्ये. जबरदस्त अशा कंडिशनमध्ये लो बजेट अशी गाडी आहे. तर आता आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. भाऊ,
हां, ही मुंबई पासिंग गाडी आहे, SX4 Maruti सुझुकीची. ही 2009ची आहे, सेकंड ओनर आहे. हिची किंमत 1.70 ठेवलेली आहे आम्ही.
1 लाख
हां,
2000 कधीची गाडी?
9.
2009ची SX4 आहे. 1,70,000 रुपये यांनी ह्या गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. तर मित्रांनो, पब्लिक मोटर्समध्ये जो स्टॉक आहे लो बजेट असा स्टॉक आहे, बजेट स्टॉक आहे. तुम्ही या, बघा, गाडी चालवा, त्यानंतर डिसाईड करा. तर ही होती SX4. त्याच्यानंतर नेक्स्ट गाडी आहे वेगनार रेड कलरमध्ये MH 43. आता ही गाडी आपण एक वेळ पाहू, त्याच्यानंतर आपण गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर हे आहे वेगनारचं dashboard, interior condition, AC, music system वगैरे. त्याच्यानंतर बॅक सीट कंडिशन. ओव्हरऑल गाडी जी आहे चांगल्या कंडिशनमध्ये आहे. बजेट अशी गाडी आहे मित्रांनो. या स्पॉटला तुम्हाला बजेटच गाड्या मिळणार आहे. ज्यांना कोणाला अशा लो बजेटमध्ये गाडी वगैरे खरेदी करायचं, लो बजेट म्हटल्यापेक्षा ज्याचं जे बजेट आहे त्या बजेटमध्ये इथं गाडी अवेलेबल आहे. तर आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ.
ही वॅगनर आहे 2010ची. हिचे 1.5 लाख रुपये ऑफर ठेवलेले आहे आम्ही. त्याच्यात कमी जादा होत राहतं गाड्यामध्ये भावटावामध्ये.
किती चाललेली गाडी?
गाडी ती 80, 70-80 हजार रुपये चालेल किलोमीटर.
2000 कधीचं मॉडेल म्हटले?
10चं आहे.
2010चं मॉडेल, ऑफर
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये ऑफर दिलेला आहे मित्रांनो, 1.5 लाख. आणि हा ऑफर आहे फिक्स प्राईस नाही. तुम्हाला घ्यायचे असेल तर भाऊ जे जुबेर भाऊ शोरूम ऑनर आहे ते याच्यामध्ये कमी करतील. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ आपण. तर रेनॉल्टची क्विड आहे, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे. एक वेळा गाडी पूर्ण बघू. गाडीचे टायर कंडिशन बी छान अशी टायर कंडिशन आहे.
उधर भाई असला का ते मला
MH 20मध्ये गाडी मित्रांनो. खुला आहे का? तर हे आहे गाडीचं आतमधनं डॅशबोर्ड, म्युझिक सिस्टम वगैरे, AC हे सगळं काही तुम्हाला मिळणार आहे. गाडी एकदम शोरूम कंडिशन अशी ही गाडी मित्रांनो. गाडीला आपण कुठेही नाव वगैरे ठेवू शकत नाही. तर गाडीची कंडिशन छान अशी कंडिशन आहे. थोडंसं इथं डेंट वगैरे पडलेले, बट हे सगळं काही क्लिअर होतं. एवढं काही हार्ड हार्ड विषय नाही आहे, छोटा मोठा विषय आहे. बट गाडी घेताना तुम्ही गाडी व्यवस्थित चेक करा, इंजिन वगैरे सगळ्या काही गोष्टी. तर मित्रांनो, MH 20मध्ये गाडी होती. भाऊ
2016चा मॉडेल आहे ते.
जवळ घ्या.
हे 2016चं मॉडेल आहे. याचे 3,10,000 रुपये ऑफर ठेवलेले आहे आम्ही. औरंगाबाद गाडी आहे.
आणि मित्रांनो, भाऊकडनं थोडंफार डिटेलमध्ये जर माहिती मिळत नसेल तर जुबेर भाऊचा शोरूम ऑनरचा मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेला आहे. तुम्ही त्यांच्याकडनं फुल गाडीची डिटेल घेऊ शकता. फुल म्हणजे कधीचं मॉडेल आहे, किती किलोमीटर चाललेली, काय ऑफर आहे, हे सगळं काही तुम्ही त्यांच्याकडनं माहिती करू शकता. त्याच्यानंतर परत आपण एकदा येऊ वेगनारवरती.
व्हाईट कलरमध्ये.
तर व्हाईट कलरमध्ये वेगनार आहे, MH 15मध्ये. Tyre condition 75% tyre condition आहे. तर मित्रांनो, आतमधनं इंटेरियर वगैरे गाडीचं एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये. आता भाऊ आपल्याला डिटेल देतील.
ते 2008चा मॉडेल आहे.
2008चं हे मॉडेल आहे मित्रांनो. ऑनर
तिचे तीन ऑनर आहे.
थर्ड ऑनर अशी गाडी. ऑफर काय दिलंय?
ते 1,20,000 रुपये ऑफर.
1,20,000 रुपये असा ऑफर दिलेला आहे. MH 15मध्ये गाडी आहे. MH 15 Nashik passing ना?
हा ना.
नाशिक पासिंगमध्ये गाडी आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायचं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करू शकता, त्याच्यात तुम्हाला शोरूम ऑनरचा नंबर मिळेल. तर ह्या गाडीची तुम्ही डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, ती एक गाडी, बट त्या गाडीची डिटेलच माहीत नाही, त्याच्यामुळे आपण शूट करत नाही. लो बजेट अशी गाडी आहे, त्या गाडीबद्दल बी तुम्ही विचारू शकता. तर इथं जो स्टॉक होता तो तुमच्यापर्यंत मी पोहोचवला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गाडी लागली ते भेटून जाईल.
जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला ह्या गाड्या व्यतिरिक्त जे पण कुठली गाडी खरेदी करायची असेल तर इथं ते अवेलेबल करून देतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.